नमस्कार. आपल्यासमोर एक गवळण सादर करण्याचा प्रयत्न करते. वेणू कवणाचा माये वाजे, वेणुनादे गोवर्धनु गाजे. आ वृंदावनी वेणू वेणू वृंदावनी वेणू वेणू वृंदावनी वेणू वाजे वृंदावनी वेणू वाजे वृंदावनी वेणू वेणू वाजे वृंदावनी वेणू वेणू वाजे वृंदावनी वेणू वाजे वृंदावनी वेणू. वेणू कवणाचा माय वाजे हो वेणू कवणाचा माय वाजे, वेणू कवणाचा माय वाजे हो वेणू कवणाचा माय वाजे, वेणुनाद गोवर्धनु गाजे हो वेणुनाद गोवर्धनु गाजे. वृंदावनी वेणू वेणू वाजे वृंदावनी वेणू वेणू वाजे वृंदावनी वेणू. पुच्छ पसरुनी मयूर विराजे हो पुच्छ पसरुनी मयूर विराजे हो पुच्छ पसरुनी मयूर विराजे हो पुच्छ पसरुनी मयूर विराजे, पुच्छ पसरुनी पुच्छ पसरुनी हो, पुच्छ पसरुनी मयूर विराजे, पुच्छ पसरुनी मयूर विराजे. पुच्छ पसरुनी मयूर विराजे, मज पाहता भासती यादवराजे, मज पाहता भासती यादवराजे. नादे वृंदावनी वेणू वेणू वाजे, वृंदावनी वेणू वेणू वाजे, वृंदावनी वेणू. तृणचारा चरू विसरली, तृणचारा चरू विसरली, तृणचारा चरू विसरली, तृणचारा.
तृणचारा चरू विसरली, तृणचारा चरू विसरली, तृणचारा चरू विसरली, गाई व्याघ्र एक ठाई झाली, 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 गाई व्याघ्र एक ठाई झाली. पक्षी खुळे निवांत राहिली, पक्षी खुळे निवांत राहिली, पक्षी खुळे निवांत राहिली. वैरभाव वैरभाव समूळ विसरली हो, वैरभाव समूळ विसरली. वृंदावनी वेणू वेणू वाजे वृंदावनी वेणू. ध्वनी मंजुळ मंजुळ उमटती, ध्वनी मंजुळ मंजुळ उमटती, ध्वनी ध्वनी मंजुळ मंजुळ उमटती, वाकी ऋण झुण ऋण झुण वाजती, वाकी ऋण झुण ऋण झुण ऋण झुण ऋण झुण ऋण झुण ऋण झुण वाजती, वाकी वाकी ऋण झुण ऋण झुण वाजती. देव विमानी बैसोनी स्तुती गाती, देव विमानी बैसोनी स्तुती गाती, देव विमानी बैसोनी स्तुती गाती गाती.
देव विमानी बैसोनी स्तुती गाती, देव विमानी बैसोनी स्तुती गाती. देव विमानी बैसोनी स्तुती गाती, भानुदासा भावली, भानुदासा भावली, भानुदासा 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 भावली. प्रेम भक्ती प्रेम भक्ती प्रेम भक्ती, वेणुनादे हो वेणुनादे हो वेणुनादे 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 गोवर्धनु गाजे हो वेणुनादे गोवर्धनु गाजे. वृंदावनी वेणू वेणू वाजे, वृंदावनी वेणू वेणू वाजे, वृंदावनी वेणू वेणू कवणाचा माय वाजे हो वेणू कवणाचा माय वाजे, वेणुनादे गोवर्धनु गाजे हो वेणुनादे गोवर्धनु गाजे. वृंदावनी वेणू वेणू वाजे, वृंदावनी वेणू वृंदावनी वेणू वृंदावनी वेणू.
संपदा माने गांधर्व महाविद्यालयाच्या अलंकार परीक्षेमध्ये भारतात प्रथम आलेली आणि सूर नावा ध्यास नावाची उपविजेती आज कीर्तन संध्याच्या मंचावरती येऊन आपली कला सादर केली, त्याबद्दल कीर्तन संध्या परिवाराच्या वतीने त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. खरं म्हटलं तर नियोजित वेळेपेक्षा त्यांना यायला थोडा उशीर झाल्यामुळे आजच्या मध्यंतरात दोन गायन सेवा सादर करण्याची संधी आली, योग आला. यानंतर आजच्या कार्यक्रमासाठी मुद्दाम उपस्थित असलेले रत्नागिरी जिल्ह्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय श्री धनंजयजी कुलकर्णी सर यांना मंचावर येण्याची मी विनंती करतो. केवळ जिल्हा पोलीस अधीक्षक म्हणूनच नाही तर एक कलाप्रेमी, संगीतप्रेमी आणि सर्व सांस्कृतिक कार्यक्रमांना ज्यांचा कायम पाठिंबा आणि आशीर्वाद असतो असे आपल्या रत्नागिरी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री धनंजयजी कुलकर्णी सर आज कीर्तन संध्येच्या या उपक्रमासाठी उपस्थित आहेत. कीर्तन संध्या समूहाच्या वतीनं आम्ही त्यांचं कीर्तन संध्येच्या या मंचावरती स्वागत करतो आहोत. बुवांना विनंती करणार आहे की शाल, श्रीफळ आणि सन्मानचिन्ह, शाल, पुष्पगुच्छ आणि सन्मानचिन्ह देऊन माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री धनंजय कुलकर्णी सर यांचा सन्मान करावा. सर, तुम्ही या ठिकाणी उपस्थित झालात हाच आमचा सन्मान आहे.